पुन्हा एकदा स्वागत. वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने आज पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला पाच हजार शहाळ्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आलाय. बाप्पाचं रूप शहाळ्यांच्या सजावटीने अगदी विलोभनीय विलोभनीय असं दिसतंय. लाडक्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी सुद्धा पाहायला मिळतेय.
वैशाख पौर्णिमेनिमित्त आज पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपतीला शहाळ्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला आहे. पाच हजार शहाळ्यांचा हा नैवेद्य पाहण्यासाठी आणि हे सगळं विलोभनीय रूप पाहण्यासाठी पुणेकर मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहेत. एवढंच नाही तर गणपतीचं जे रूप बघितलं त्यांना सोन्याचे दागिने आणि हे सगळं पद परिधान करण्यात आलं आहे. आणि सभामंडप जो आहे त्या सभामंडपात देखील शहाळ्यांचा आणि त्या नारळाच्या पाना पानांचा नैवेद्य नैवेद्य करण्यात आली आणि सजावट देखील करण्यात आला आहे. एवढंच नाही तर हे सगळं रूप दरवर्षी पाहण्यासाठी पुणेकर गर्दी करतात आणि त्याचप्रमाणे आजही पुणेकरांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. हंगामी जे फळ आहे त्या फळाचा नैवेद्य दाखवून दगडूशेठ गणपतीला गणपतीच्या चरणी अर्पण केले जातात आणि त्यांच्याकडे प्रार्थना मागितली जाते. सध्या देशावर पाकिस्तानाच्या युद्धाचं संकट आहे आणि हेच संकट दूर व्हावं अशी सगळी इच्छा अर्पण करून, अशी सगळी इच्छा व्यक्त करून दगडूशेठ गणपतीला लोक प्रार्थना करतायत. आणि अर्थातच हा हे शहाळ महोत्सव आहेत, हे शहाळ्यांचं जे काही सजावट आहे ते पाहण्यासाठी पुणेकर सकाळीच मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहेत. कॅमेरामॅन विजय राऊत सह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.